जेव्हा अफजलखान तुळजापूरच्या भवानी मातेला हात लावतो. विजापूरचा दरबार भरलेला होता. आदिलशहा तख्तावरती बसला होता. त्याची आई बडीसाहेब संतप्त होऊन सजात उभी होती. त्या शिवाजीराजानं आदिलशहाचे गड काबीज केले, मुलूख बळकावले, कल्याण खजिना लुटला. त्या शिवाजीराजाची गय करायची किती? दरबारात शिवाजीराजांच्या पराभवासाठी पैजेचे विडे ठेवलेले होते. पण सारे सरदार मात्र चुपचाप हात मागे करून होते. साऱ्यांच्या नजरा जमिनीला खिळलेल्या होत्या. एवढ्या सगळ्यांच्या नजर टाकून खान अफजल तख्ताकडे जात होता. खान जाऊन तख्तासमोर उभा राहिला. आदिलशहाला त्याने मुजरा केला. एक नजर साऱ्या दरबाराकडे फिरवली. त्याच्या नजरेमध्ये तुच्छता होती. तो गरज बोलला, त्या शिवाजीराजांची गर्दन मारून तुमच्यासमोर हजर करतो. पाहता पाहता त्याने त्या तख्तातले विडे उचलले. मोहसीन खान, हसन खान, सिद्दी हिलाल, अंकुश खान या सर्वांसोबतच पांढरे नाईक, घोरपडे यांच्यासारखे हिंदू देखील होते. खानाचा मुलगा फाजल खान आपल्या दोन भावांसमवेत खानासमोर उभा होता. विजापूरबाहेर खानाची छावणी तयार होती. आपापले पदखे घेऊन सरदार सामील होत होते. छावणीतील पूर्ण तयारी होताच एके दिवशी छावणी उठली. तुताऱ्या, नगारे झळू लागले. उन्हाचा तडाखा असताना देखील खानाचे सैन्य शिवाजीराजांचा पराभव करण्यासाठी धूळ उडवीत चालले होते. विजापूरपासून अवघ्या 2-2.5 कोसांवरती खानाची प्रथम छावणी केली गेली. रात्री खानानं आपल्या शामियामध्ये सर्व सरदारांना एकत्र केलं. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर खानाशेजारी उभा होता. खानानं सर्वांवरती नजर फिरवली. तो म्हणाला, आम्ही शिवाजीराजेंवरती नजीकच्या मार्गाने चालून जाणार नाही. तुळजापूर, पंढरपूर यावरून वाईला जायचं असा आमचा इरादा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या सैन्यासह खान तुळजापूरच्या वाटेने निघाला. वाटेत जात असताना डोंगर कपारीमध्ये वसलेल्या तुळजापूरच्या भवानीच्या मंदिराचा कळस दिसत होता. खान गावात येत आहे ही बातमी गावातील लोकांना कळताच गावातील लोक सैरावैरा पळू लागले. खान तुळजापूरला आला. हत्तीला शिडी लावण्यात आली. खान उतरला. त्याने सर्वत्र नजर फिरवली आणि म्हणाला, या जागेला हिंदू लोक फार मानतात ना? कृष्णाजी भास्करला थोडीशी कल्पना आली होती. तो हात जोडून खानाला म्हणाला, खानसाहेब, आम्हा हिंदूंना या जागेव्यतिरिक्त दुसरी पवित्र जागा नाही. जसं आपल्यासाठी मक्का पवित्र आहे तसंच आमच्यासाठी तुळजापूर.
पण आता मात्र खानाचे खरे रूप प्रकट झाले होते. खामोश, हाच तो शिवाजीराजांचा देव ना? कृष्णाशी भास्कर म्हणाले, जी. पण या स्थानाला धक्का लागला तर आपले हिंदू सरकार बिथरतील. तेव्हा खान बोलला, आमच्याविरुद्ध बिथरण्याची ताकद कोणाला आहे? आमच्याविरुद्ध बिथरण्याची ताकद कोणाची आहे? खानानं तुळजापूरकडे बोट दाखवलं. बेचिराख आहे पूर्ण गाव आणि हे मंदिरदेखील, खान ओरडला. आता या गावावरती दीन म्हणत त्याचे सैन्य उलटले. पाहता पाहता तुळजापूर नाहीसे झाले. खान धीमे पावले टाकीत पायऱ्या उतरून गेला तो देवीच्या गाभाऱ्याच्या दिशेने निघाला होता. देवीच्या देवळात भोपे खानाच्या पुढे आले, पण खानानं त्यांना हाकलून दिले. आता खानानं मूर्तीपुढे प्रवेश केला. तुळजापूर भवानी आई समोर उभी होती. भवानी आई शांतपणे अफजलकडे पाहत होती. देवीकडे पाहत खान मात्र मोठ्याने हसला. साऱ्या गाभाऱ्यामध्ये तो आवाज घुमू लागला. खान ओरडून बोलू लागला, ए भूते खाफरान बता मुझे तेरी करामत, बता तेरी हजमत, असं म्हणत खानानं हात उचलले. मूर्तीवरती घाव पडला. आई तुळजाभवानीची मूर्ती भंगली. प्रत्येक प्रहाराबरोबर खान हसत होता. देहूचे देवळ लुटले गेले. खानानं देवीसमोर गाय मारली. खानाचा राग आता शांत झाला होता. असं सांगितलं जातं की जेव्हा खान तुळजापूर लुटण्यासाठी येत आहे हे कळले तेव्हा पुजाऱ्यांनी देवीची खरी मूर्ती लपवून ठेवली होती. त्या जागी दुसरी मूर्ती ठेवली होती. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, त्या खानासमोर आई भवानी नव्हतीच. कारण माता भवानी कधीच जाऊन बसली होती शिवरायांच्या वाघनख्यामध्ये. देवी कधीच निघाली होती खानाचं मुंडकं छाटणाऱ्या संभाजी कावजीच्या तलवारीमध्ये वास करायला. त्यानं दुष्कर्म तुळजापूरमध्ये सुरू केलं होतं, पण त्याचा शेवट प्रतापगडाच्या पायथ्याशी होणार हे त्या दिवशीच नक्की झालं होतं, ज्या दिवशी त्या खानानं देवीच्या मूर्तीला हात लावला. जय भवानी आता खानाच्या डोळ्यासमोर होते ते पंढरपूर. महाराजांचा मुक्काम राजगडाच्या पायथ्याशी राजांनीच वसवलेल्या शिवामपट्टम या गावी होता. सईबाई राणी साहेबांची दिवसेंदिवस खालावत जाणारी तब्येत पाहून हवा हवा फेर म्हणून राजगडाच्या पायथ्याशी शिवामपट्टमच्या वाड्यात सईबाई राणे साहेबांना आणून ठेवले होते. तिथे माँसाहेब जिजाऊसुद्धा होत्या. माँसाहेब जिजाऊंनी विचारलं, खानाची काही बातमी? तेव्हा राजे म्हणाले, खानानं विजापूर सोडला आहे. राजे सरदारात आले. रघुनाथ पंत, फिरंगोजी, तानाजी ही मंडळी मागोमाग होती. राजे म्हणाले, अफजलखान आमच्यावरती स्वारी करण्यासाठी निघाला आहे. त्याच्यासोबत 10,000 फौज आहे.
पुढे येथे घोडदळ आहे. त्यानं विजापूर दरबारात आम्हाला पकडून आणतो असा विडा उचलला आहे. खानाची तयारी ऐकली तर खान समाचारानं जाईल असे वाटत नाही. तेवढ्यात विश्वासराव आल्याची वर्दी घेऊन शिपाई आत आला. विश्वासराव म्हणजेच बहिर्जी नायकांच्या गोटातील विश्वासराव. जेव्हा आत आले तेव्हा आतल्या दरवाजाने जिजाऊ देखील आत आल्या. विश्वासरावांनी राजांना मुजरा केला. माँसाहेब म्हणाल्या, विश्वासराव, काही चांगली बातमी आणली आहे का? विश्वासराव मात्र काहीही न बोलता उभे होते. तेव्हा राजांनी विश्वासरावांना विचारले, सांगा विश्वासराव, काय झालं? महाराज, बातमी चांगली नाही. खानानं वाकडी वाट पकडली आणि तो तुळजापूरला गेला. त्यानं तुळजापूर लुटलं. खान भवानी मातेच्या देवळात गेला. तुळजापूरची भवानी खानानं फोडली. हे ऐकून माँसाहेबांचे डोळे भरून आले. त्यांच्या सर्व शरीरावरती काटा आला. डोळ्यातून संतापाच्या लाटा उसळू लागल्या. आपल्या मुठी आवळत राजे म्हणाले, खानानं आमचं कुलदैवत फोडलं आणि आम्ही शांतपणे ऐकत आहोत. त्या खानाची मजल इथवर जाईल असं वाटलं नव्हतं राजे. पण आता खान तुळजापूरला लुटून पंढरपूरकडे वळला आहे. पापाचे घडे पुरे करूनच खान येणार असं वाटत आहे. तेव्हा विश्वासरावांकडे वळून राजे म्हणाले, विश्वासराव, तुम्ही जा. खान कुठेतरी फिरला तरी त्याची छावणी मात्र वाईलाच होईल. पंढरपूरपासून वाईपर्यंत आपली नजर बसवा. फकीर संन्यासी नानाव्यातील माणसे हिंडू देत. विश्वासराव राजांना मुजरा करून गेले. त्यानंतर राजे म्हणाले, एवढा निसर्ग आमचा पाठीराखा असताना भ्यायचं कारण काय आहे? खान कितीही लवकर आला तरी तो वाईला पावसातच येणार. पावसाळा संपेपर्यंत त्याला मात्र हालचाल करता येणार नाही. एवढी उसंत आपल्यासाठी पुष्कळ आहे. दुसऱ्या दिवशी राजाचा शिवामपट्टमचा मुक्काम राजगडावरती हलला. राजगडाच्या तिन्ही मांच्याचा बंदोबस्त केला गेला. आता वरचेवर खानाच्या बातम्या येत होत्या. त्यातच एक बातमी आली आणि खानानं पंढरपूरच्या देवस्थानामध्ये उपद्रव केला. हे बातमी ऐकून शिवाजीराजांना दुःख झालं.